जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसोबतच इतरही मागण्यांसाठी सध्या राज्यभर शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथेही तालुक्यातील सर्व संबंधित कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले होते. यात राज्यातील जवळजवळ 40 विभागांचे कर्मचारी सहभागी आहेत. शिरूर येथील पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात झालेल्या आंदोलनावेळी अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. शेतकरी संघटनेचे नेते बाळासाहेब घाडगे व इतरही अनेक पक्ष संघटनांनी या संपास पाठिंबा दर्शवित यात सहभाग दर्शवला. विशेष म्हणजे जुन्या पेन्शनधारक कर्मचाऱ्यांनीही या संपात सामील होत नवीन पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना भक्कम पाठिंबा दिल्याचं दिसून आलंय. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन या संपकरी कर्मचाऱ्यांनी प्रभारी गटविकास अधिकारी अजित देसाई व नायब तहसीलदार सुवर्णा सांगळे खरमाटे यांना दिले. संपकरी कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून या संपाबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुरे यांनी. पाहुयात.
शिरूर या ठिकाणी सर्व DCPS धारक जे बंधू आहेत कर्मचारी यांची आज जुन्या पेन्शनसाठी जी काही आज मोर्चा आहे आणि त्यांचं आंदोलन सुरू होत आहे, त्या ठिकाणी सगळे पदाधिकारी ते ग्रामसेवक संघटनेचे असतील, शिक्षक किंवा सगळ्याच आपण त्यांच्या जाणून घेऊया नेमकं काय मागण्या आहेत.
नमस्कार, माझे नाव माळसकर बबन संपत, मी तालुका अध्यक्ष जुनी पेन्शन हक्क संघटना शाखा शिरूर. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ जुनी पेन्शन या मुद्द्यावरती सर्व संघटना, सर्व केडर आज या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. जोपर्यंत शासन आमची जुनी पेन्शनची पूर्ण जुनी पेन्शनची मागणी जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही. आज जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक पंचायत समितीमध्ये, प्रत्येक तहसील कार्यालयात सुद्धा, अगदी फार मंत्रालयामध्ये सुद्धा हा मोर्चा भव्यदिव्य असा मोर्चा चालू आहे. त्याची एक परिणिती म्हणून आमच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी शिरूरमध्ये देखील आम्ही हजारोच्या संख्येने उपस्थित राहून आज या ठिकाणी BDO साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. माननीय तहसीलदार मॅडम यांनाही निवेदन दिलेलं आहे आणि आमची एकच मागणी ती शेवटपर्यंत राहणार आहे. दुसऱ्या कोणतीही मागणी ही मागणी पूर्ण केल्याशिवाय जुनी पेन्शनची आम्ही कोणतीही मागणी मान्य करणार नाही, हा आमचा मानस आहे.
पंचायत समितीचे पण कर्मचारी सहभागी आहेत, काय मागणी आहे तुमच्या?
प्रथमतः मी शासनाला असं कळवू इच्छितो, आमच्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या या जीवनामध्ये 1 नोव्हेंबर 2005 हा दिवस तुम्ही काळा दिवस म्हणून नोंदवून जाहीर केला आणि त्या दिवसापासून आज आम्ही OPSसाठी वंचित झालेलो आहोत. ही OPS योजना आणि NPS योजना यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. NPSमध्ये फक्त आमची फसवणूक केलेली आहे. NPSमध्ये ना GPFची तरतूद आहे, ना आम्ही GPF जमा करू शकत आहे आणि संकटकालीन आम्हाला कोणत्याही प्रकारची GPF सारखी मदत ह्या NPSमध्ये मिळणार नाही. उपदानापासून आम्ही वंचित झालेलो आहोत. OPSमध्ये उपदान आम्हाला मिळत होतं, ते NPSमध्ये मिळणार नाही. NPSमध्ये 10% हा आमच्या वेतनातून वेतन कपात करून आम्ही जो आपण DCPSमध्ये NPSमध्ये गुंतवणूक करतात, आपले 14% जरूर टाकत असणार त्यामध्ये टाकताय शासनाचे, परंतु आमचा तो 10% लॉसच आहे आणि जी OPSमध्ये हा काही लॉस आम्हाला कधी झाला नाही, होतही नाही. यानंतरही अशी NPSमध्ये जे काही रक्कम आमची जमा करणार आहात तुम्ही, ती तुम्ही शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणार आहात. मग शेअर बाजार फ्लेक्झिबल रेट त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला व्याज देत आहात आणि देणार आहात. आणि इकडं OPSमध्ये आम्हाला एक फिक्स निवृत्ती वेतन आमच्यापर्यंत मिळत असल्यामुळे त्यामुळं आम्हाला निवृत्तीनंतर आमचा एक आधार, आमचा एक हक्क, आम्हाला एक अभय या OPSमध्ये मिळत असते. आमच्या मृत्यूनंतर आमचं कुटुंब निर्भय झालेलं असते, कुटुंबाला कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार असते. त्यामुळं आम्हाला निवृत्ती वेतन मंजूर झालंच पाहिजे, यासाठी आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. शिरूर पंचायत समिती शिरूरमध्ये हा निघालेला एल्गार शासनापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे आणि नक्कीच पोहोचणार आहे. जोपर्यंत NPS रद्द होऊन OPSचा शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत हा एल्गार, हा आवाज असाच चालू राहणार आहे. हा आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी निर्धार करून या ठिकाणी आज या संपाची सुरुवात केलेली आहे.
आज आम्ही सर्वजण इथं जमलो आहोत. 2005 नंतर शासनाने आम्हाला जी NPS लागू केलेली आहे ती NPS शासनाने त्वरित रद्द करावी आणि लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू करावी. जोपर्यंत शासन आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करत नाही तोपर्यंत हा लढा अखंड राहणार आहे आणि हा संप मिटणार नाही. ज्या दिवशी नवीन पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजनेचा शासन GR काढेल तोपर्यंत हा लढा असाच अखंड चालू राहणार आहे.
आमची या ठिकाणी आजपासून जो संप चालू झालेला आहे, या संपाची मुळात पहिली आणि प्रथम जी मागणी आहे एकूण 18 मागण्यांपैकी ती म्हणजे NPS रद्द होऊन OPS चालू होण्याबाबत. तर NPS कशा पद्धतीने या ठिकाणी लादली शासनाने 2005 सालापासून तर आज 2022 साल आलेले, आजपर्यंत आमच्यातले काही कर्मचारी बांधव हे रिटायर होत आहेत. अक्षरशः जो रिटायर कर्मचारी होणार होता आणि तो OPSमध्ये होता, त्याला जर 30,000 पगार असेल तर त्याचा अर्धा पगार 15,000 त्याला पेन्शन लागू होत होती. परंतु जर आजचा विचार केला तर आजच्या कंडिशनला जर तो 30,000चा कर्मचारी रिटायर होत असेल तर त्याला केवळ 1,800 ते 2,200 रुपयापर्यंत NPSमध्ये पेन्शन लागू होत आहे. या NPSमध्ये 10% आमचा हिस्सा, 14% शासन हिस्सा NPSमध्ये जातो व त्यानंतर ती शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक होते व त्या गुंतवणुकीनंतर व्याजाचा परतावा आम्हाला दिला जातो. वास्तविक पाहता शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर मागील आर्थिक वर्षाचा जर अभ्यास केला तर 9.5% आम्ही या ठिकाणी अतिशय त्या ठिकाणी घसरण झालेली आहे आणि त्यामुळे आम्हाला मोठ्या प्रमाणात तोटा होण्याची देखील शक्यता आहे.
शेअर मार्केटवर आमचं भवितव्य अवलंबून राहणार नाही किंवा आमच्या भवितव्याचा जर विचार केला, म्हातारपणाची काठी म्हटलं तर निश्चितपणे आम्हाला पेन्शनची अतिशय आवश्यकता आहे. सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू होणं, एक कर्मचारी एक पद, एक कर्मचाऱ्याला जर पेन्शन असेल तर नवीन येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना व येणाऱ्या सर्व पिढीला ही पेन्शन OPS लागू असणं अतिशय आवश्यक आहे. शासनाचा जर विचार केला तर ते सांगतायत की साधारणपणे 58% हा आत्ताच्या कंडिशनमध्ये शासनावर अधिभार येत आहे व भविष्यात तो 65% किंवा 70% पुढे जाईल किंवा 2032 ते 40 सालापर्यंत मोठ्या प्रमाणात हा अधिभार राज्य शासनावर येणार आहे. परंतु जर अभ्यास केला तर पेन्शनमध्ये फक्त 9 ते 11% आज या ठिकाणी दिले जातात. या 9 ते 11% देखील NPSचे 3% दिले जातात. म्हणजे दरवर्षी 20,000 कोटी रुपये हे शासन 14% स्वरूपात NPSमध्ये गुंतवणूक करते. ते जर गुंतवणूक केली नाही, जर अशा पद्धतीनेच आपले OPSसाठी जर आपण प्रयत्न चालू ठेवले तर निश्चित प्रमाणे भविष्यामध्ये 2032 साली थोडाफार अधिभार वाढणार आहे, परंतु तो इतक्या मोठ्या प्रमाणात वाढणार नाही, तो 12% ते 14% जाईल. यानंतर जे शासन म्हणतं 58%मध्ये तर 34% आम्हाला या ठिकाणी कर्मचारी वेतनावर होतो, असा आमचा 44 ते 48% सध्याचा खर्च आहे. परंतु त्याच्यामध्ये व्याज प्रदानाची रक्कम ॲड करून ते 58% सांगितली जाते, परंतु वास्तविक पाहता सर्व काही अभ्यास केला असता तर जुनी पेन्शन योजना चालू होणं अतिशय आवश्यक आहे. जर नवीन पेन्शन योजनेचा अभ्यास केला तर आजपर्यंत 1659 कर्मचारी हे नवीन पेन्शन योजनेतले मृत्यू पावले असून या मयत झालेल्या निधन पावलेल्या कर्मचाऱ्याला कोणत्याही प्रकारचं सानुग्रह अनुदान शासनाकडनं जात नाही, कोणत्या प्रकारे पेन्शन भेटत नाही. आणि याचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे त्या कुटुंबाची ही अवहेलना आहे. जर शासकीय सेवेमध्ये काम करून लोककल्याणकारी कामे ग्रामीण स्तरावर किंवा विविध स्तरावर जर कर्मचारी राबवित असेल तर त्या कर्मचाऱ्याचं कल्याण करणे हे सुद्धा राज्याचं काम आहे. राजाश्रय मिळाला तरच तो कर्मचारी किंवा शेतकरी किंवा सामान्य माणूस जगणार आहे आणि त्यासाठी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन ही हक्काची पेन्शन आहे, संविधानाने आम्हाला दिलेलं हे हत्यार आहे आणि त्यामुळे संपाच्या रूपाने संपूर्ण राज्यभरात जुनी पेन्शन योजनेचा एल्गार होत आहे. तरी आम्ही सर्वजण या एल्गारामध्ये, या संपामध्ये सहभागी आहोत. जुनी पेन्शन घेणे हाच आमचा निर्धार आहे. धन्यवाद.
या संपामध्ये फक्त DCPS धारक नाहीत तर जे काही जुने कर्मचारी आहेत सरांसारखे, तर कोणत्या कोणत्या संघटना याच्यामध्ये सहभागी आहेत?
खऱ्या अर्थाने आजचा संप हा फक्त राज्यव्यापी नाही तर तो सर्वव्यापी संप आहे. राजपत्रित अधिकाऱ्यापासून तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्गापर्यंत सर्व केडर या संपात सहभागी आहेत. महाराष्ट्र राज्याची मध्यवर्ती संघटना असेल, IPS अधिकाऱ्यांची संघटना असेल, राजपत्रित असेल, शिक्षकांच्या सर्व संघटना असतील, ग्रामसेवकांची संघटना असेल, त्याचप्रमाणे आरोग्य कर्मचारी असतील, तहसीलदार असतील, या महाराष्ट्र राज्यातल्या जवळजवळ 44 संघटना या संपामध्ये सहभागी आहेत. आणि नोव्हेंबर 2005 पासून जो आपण काळा दिवस म्हणतो, रौलट ॲक्ट सारखा, की आपल्या ज्युनियर बांधवावर सरकारनं त्या काळाच्या अचानक एक घाला घातला आणि त्यांना मिळणारी पेन्शन बंद केली. आज त्या बांधवावर खूप मोठा अन्याय होत आहे आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व की जुने बांधव, त्यांचे मोठे बंधू भगिनी, की आम्हाला जरी पेन्शन असली तरी आमच्या बांधवांना, आमच्या पुढच्या पिढीला पेन्शन मिळाली पाहिजे. कारण एक कर्मचारी आपल्या नोकरीमध्ये 30 ते 35 वर्ष सेवा करत असतो आणि ती सेवा देत असताना त्याच्या म्हातारपणीची काठी, त्याला जे आर्थिक संरक्षण पाहिजे ते पेन्शन आहे. आणि जर तो चुकून मध्येच त्याचं निधन झालं तर कुटुंबाला कोणताच लाभ मिळत नाही, उपनिधी मिळत नाही किंवा शासकीय कोणताच सानुग्रह अनुदान मिळत नाही. म्हणून आमचा सर्वांचा भक्कम पाठिंबा या जुन्या पेन्शन मिळवण्यासाठी जी आमची नवीन पिढी लढत आहे त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि जोपर्यंत या लढ्याला यश येत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. जरी आम्हाला शासनाला मागं खेचायची वेळ आली तरी आम्ही खेचणार आहोत आणि आमचा निर्धार एकच आहे की जे शासन आम्हाला पेन्शन देईल आम्ही त्यांच्याच पाठीमागे राहणार आहोत. धन्यवाद.
अशा प्रकारे या सर्व केडर्स ज्या याच्यामध्ये सामील आहे त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला जुनी पेन्शन मिळायला पाहिजे, कारण जी 2005 साली जी काही हे जे DCPS आलं, शिक्षण सेवक असेल किंवा ग्रामसेवक हे सगळे पद आले, त्याच्यानंतर हे जे सरकारने जे काही धोरण अवलंबलं तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी या ज्या कर्मचाऱ्यांचं जे भविष्य जे त्यांचे जे मुलांचे शिक्षण असतील, म्हातारपण असेल, याच्यावरती गदा येणार आहे आणि म्हणून त्यांना जुनी पेन्शन अपेक्षित आहे आणि सरकारकडं हे पैसे आहेत, फक्त त्यांनी त्या पद्धतीने त्याचा वापर करायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना आपण या आंदोलनासाठी शुभेच्छा देऊयात आणि त्यांना पेन्शन मिळेल अशी आपण या ठिकाणी इच्छा बाळगूयात. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.